मुंबईत आयोजित पोलाद उद्योगासंबंधी सहाव्या आंतरराष्ट्रीय परिषदेत आज माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे आपले विचार मांडले. केंद्र सरकारनं पायाभूत सुविधा आणि उत्पादन क्षेत्रात दिलेल्या प्रोत्साहनामुळे गेल्या 10 वर्षात भारतीय रेल्वेमध्ये पोलादाची मागणी अनेक पटींनी वाढली आहे, असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. गेल्या 10 वर्षात 2 लाख मालडबे आणि ५,७०० रेल्वे डब्यांची निर्मिती करण्यात आली. तसंच गेल्या 10 वर्षात 34,000 किमी रेल्वे मार्ग आणि 46,000 किमी इतकं विद्युतीकरणाचं काम पूर्ण झालं आहे, अशी माहिती त्यांनी दिली. उद्योगांकडून सूचना मिळाल्यानंतर सरकारनं गतिशक्ती कार्गो टर्मिनल धोरण सुरू केलं आणि 100 गतिशक्ती कार्गो टर्मिनल कमी कालावधीत बांधण्यात आले, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री पियुष गोयलही उपस्थित होते. भारताच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होतील त्यावेळी पोलाद क्षेत्रात भारत स्वयंपूर्ण व्हावा असा संकल्प पोलाद उद्योगानं करावा, असं आवाहन गोयल यांनी केलं. आज भारत पोलाद क्षेत्रातला जगातला दुसऱ्या क्रमांकाचा उत्पादक देश आहे. विकसित भारताच्या उद्दिष्टात पोलादाची भूमिका महत्त्वाची असेल, मात्र या उद्योगानं परवडणारी लॉजिस्टिक व्यवस्था आणि कार्बनमुक्त व्यवसायाकडे लक्ष द्यावं, असं त्यांनी सांगितलं. 2030पर्यंत 300 दशलक्ष मेट्रिक टन पोलाद देशाला लागणार आहे, त्यानुसार आपलं लक्ष निश्चित केलं जावं, असं गोयल म्हणाले.